सोन्याच्या भावात आजपर्यंतची सर्वाधिक वाढ झाली आहे. त्यामुळे सोनं जवळपास सामान्य नागरिकांच्या आवाक्याबाहेर गेल्याचं बोललं जातंय. सुवर्णनगरी अशी ओळख असलेल्या Jalgaon मध्ये सोन्याचा आजचा भाव तब्बल 76,300 रुपये प्रति तोळा इतका GSTसह नोंदवला गेलाय. तर चांदी 86,500 रुपये प्रति किलो GSTसह आहे. एकीकडे बँकांचे व्याजदर स्थिर आहेत, दुसरीकडे आंतरराष्ट्रीय बाजारात इतर देशांचाही सोने खरेदीकडे कल वाढलाय. त्यामुळेच सोन्याच्या दरात वाढ झाल्याची माहिती सुवर्ण व्यावसायिकांनी दिली आहे. तर ऐन लग्न सराईत सोनं महागलंय, त्यामुळे ग्राहकांच्या खिशाला चांगलीच झळ बसतीये.
ज्या ज्या देशाकडे डॉलर शिल्लक होते आणि अमेरिकेने सांगितलं की मी व्याज रेट वाढवणार नाही, तर बाकीच्या देशांनी डॉलर विकले आणि सोनं घेतला. एकंदर हे सर्व देश सोनं घ्यायला निघाले. चायना, रशिया, आपलं भारत आणि अमेरिका, जपान, दुबई याच्यामुळे सोन्याचे भाव वाढून गेले. आणि सध्या इस्रायल आणि इराण या दोघांमध्ये युद्धाचा जो वातावरण तापलेलं आहे त्याच्यामुळे बी सोनं वाढलेलं आहे.